नमस्कार मित्रांनो, सावळीची जणू सावली 26 मार्च भागामध्ये सावली झटपट सारंगसाठी छान पराठे बनवते आणि अस्मीला सगळ्यांसमोर तोंडावर पडते. आता सगळ्यांना पराठे खाऊ घालून सावली त्यांचं मन जिंकते. पण ती किचनमध्ये येते आणि तिला आठवतं सारंगचं बोलणं, सावली तू अस्मीविरुद्ध पुरावे गोळा करशील. आणि सावलीसाठी सारंगचा शब्द म्हणजे सोन्यासारखा असतो, तो आता पाळायचाच असं सावली ठरवते. ऐनवेळेस तर सावली खूप गरीब गाय असते, पण आज स्वतःचा संसार वाचवण्यासाठी ती कामाला लागते. इकडे अस्मी रूममध्ये जाते आणि सगळंच सामान फेकते आणि म्हणते, त्या सावलीला मी सोडणार नाही. ऐश्वर्या जाते आणि म्हणते, हे करून काय होणार आहे, तुला साधी पराठे करता येत नाही आणि चालली सारंगचं मन जिंकायला. आता अस्मी दात खाऊन म्हणते, ऐश्वर्या मॅडम. ऐश्वर्या म्हणते, ए हा माज मला नाही दाखवायचा, नाहीतर तुझं काय करेल हे सांगता येत नाही. आता काय ठरवलंस, सारंगचं मन कसं जिंकणार का त्या मुलीसमोर हार मानली? अस्मी म्हणते, नाही, मी कधी हार मानणार नाही, मी सारंगला जिंकणार म्हणजे जिंकणार. ऐश्वर्या म्हणते, गुड, पण कसं? सारंग ऑफिसमध्ये निघतो तेवढ्यात अस्मी मस्त आवरून येते. सावली मात्र सारंगच्या तयारीत असते. अस्मी म्हणते, आज मी सारंगला माझ्यासोबत नेईल आणि त्याला आमच्या जुन्या आठवणीत नेईल आणि मग मला खात्री आहे त्याला ते क्षण आठवतील आणि मग तो त्या आठवणीतून बाहेर येणार नाही. ती आता मुद्दाम बाहेर येताना सारंगच्या मागे मागे येते, पण तेवढ्यात सावली आवाज देते, सारंग सर, आणि पळत येते आणि रुमाल देत म्हणते, तुम्ही रोज विसरता रुमाल. आता अस्मिचा खूप जळफळाट होतो. सारंग प्रेमाने म्हणतो, thank you. Savali smile करते, सारंग पण, आणि निघून जायला लागतो. पण अस्मी मात्र त्याचा पाठलाग करते. आता अस्मी काय करते हे बघण्यासाठी ऐश्वर्या बाहेरच उभी असते. तेवढ्यात सखदेव येतो आणि तो पण उभा असतो. सावली जाते. ऐश्वर्या म्हणते, किती वेळा सांगितलं की तू सारंगच्या आसपास पण नाही भटकायचं, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का गं? सावली सांगते, सारंग सर रुमाल विसरले होते. ऐश्वर्या म्हणते, त्याने रुमाल नेला नसता तर काय फरक पडला असता, पण नाही, तुला सारखं त्याच्या पुढे पुढे जायचं असतं. तुला परत एकदा वॉर्निंग देते, सारंगच्या पुढे पुढे करायचं नाही. त्याची जी काही कामं असतील ती अस्मी करेल. अस्मी गाडीजवळ जाते आणि म्हणते, सारंग मला एका ठिकाणी जायचे आणि कॅब मिळत नाही आहे, तू ड्रॉप करशील? सारंग म्हणतो, बस. आता अस्मी सावलीला खुन्नस देते आणि तिच्याकडे बघत हसते. सखदेवला तिचा खूप राग येतो. खरं तर सावलीला वाईट वाटतं, पण ती बघत राहते. सावलीला अजून चिडवण्यासाठी अस्मी परत पडायचं नाटक करते आणि सारंगला पकडते. सारंग तिला सावरतो, गाडीचं दार उघडून तिला आत बसवतो. दोघंही निघून जातात, पण गाडीमध्ये अस्मी काही शांत बसत नाही. ती सारंगच्या हातावर हात ठेवत म्हणते, सारंग आता फक्त मला तुझा आधार आहे. एवढंच काय, ती पटकन सारंगचा हातात हात घेते. आता मात्र सारंगला तिचा खूप राग येतो आणि तो तिच्याकडं तुच्छतेने बघत असतो. आता मात्र अस्मिचा खाडकन चेहरा पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.